शेतकरी मित्रांनो, मी माझ्या शेतामध्ये नेमकी कोणत्या कांदा पिकाची लागवड करतोय, कोणतं कांदा बियाणं घेतलेलं आहे, तर त्याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी milind bhor कांदा लागवड उत्पादक शेतकरी. प्रत्येक वर्षी आमच्या शेतामध्ये पावसाळी लाल कांदा हा करत असतो, त्याचबरोबर उन्हाळी करत असतो. म्हणजेच कसं की खरीप पहिला, खरीप दुसरा आणि उन्हाळी या टप्प्यांमध्ये कांदा पीक घेत असतो. पण मी कांदा पीक घेत असताना काय होतं की आपल्या चॅनलच्या मार्फत मी तुम्हाला भरपूर साऱ्या प्रकारच्या बी बियाण्याची माहिती देतो, ज्या कांदा बियाण्याची माहिती देत असतो. पण मी स्वतःच्या शेतामध्ये कोणतं बियाणं घेतोय तर ती संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. गेली दोन वर्ष मी सिद्धांत सीडचं जे काही सिद्धा सिद्धांत कांदा सुपरस्टार हे खरीप फर्स्ट आणि सेकंड या टप्प्यामधले लागवड केलं जाणारं आणि भरघोस असं उत्पादन मिळवून देणारं हे कांदा बियाणं आहे. हे जे काही सिद्धांत सीडचं सिद्धांत कांदा सुपरस्टार आहे, तर याची मी ज्यावेळेस लागवड केली किंवा हे बियाणं टाकलंय तर हे कशा पद्धतीने आहे आधी पाहून घेऊया. त्याच्यानंतर ह्या बियाण्याची खास वैशिष्ट्ये जाणून घेऊया. पाहू शकताय मी काय केलंय की इथं रेन पाईप आहे तर याचा वापर केलेला आहे. बेडवर मी कांदा बियाणं आहे तर हे टाकलेलं आहे. आता हे एकरी किती लागलेलं आहे आणि कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे तर ते मी तुम्हाला एकदा सांगतो. तत्पूर्वी लक्षात घ्या, आपल्याला सिद्धांत सीडचं सिद्धांत कांदा सुपरस्टार आहे तर हे एक एकर आपल्याला जर लागवड करायची असल्यास बियाणं किती लागतंय तर अडीच ते तीन किलो याप्रमाणे बियाणं आपल्याला लागणार आहे. याची खास वैशिष्ट्य सांगायची झाली, कालावधी जर या कांद्यात सांगायचा झाला तर ऐंशी ते नव्वद दिवसामध्ये तयार होणारा असा जबरदस्त हा कांदा आहे, कारण मागच्या वर्षी मला याचा अनुभव आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिद्धांत सीडचं सिद्धांत कांदा सुपरस्टार हे ज्यावेळेस तुम्ही खरीप फर्स्ट सेकंडमध्ये लागवड करत असाल, त्याच्यानंतर ज्यावेळेस ऐंशी ते नव्वद दिवसामध्ये हार्वेस्टिंग होते तेव्हा लक्षात घ्या, जर बाजार थोडासा कमी असेल, आपल्याला वाटलं की पुढे जाऊन बाजार वाढणार आहे, तर हा कांदा आपण काढून अडीच ते तीन महिने याची साठवणूक करू शकतो. त्याच्यानंतर विक्री देखील याची करू शकतो. भरघोस उत्पादन या कांदा पिकाचं मिळू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नेमकी कांदा पिकाची तुम्हाला लागवड करायची, पावसाळी कांदा लागवड करायची, खरीप फर्स्ट सेकंड लागवड करायची असल्यास कोणतं बियाणं निवडणार, तर मी माझ्या शेतासाठी मी माझ्या शेतात निवडलेलं आहे सिद्धांत कंपनीचं सिद्धांत कांदा सुपरस्टार. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील कांदा बियाणं घेतलेलं नाही, तुम्हाला हे बियाणं घ्यायचं आहे कुठून घ्याल, कोणत्याही महाराष्ट्र राज्यातील शेतकरी सेवा दुकान असेल, कृषी सेवा दुकान असेल, तिथं जा, तिथं जाऊन तुम्ही आपली व्हिडिओ त्यांना दाखवा, हे फोटो दाखवा आणि हे सिद्धांत सीडचं सिद्धांत कांदा सुपरस्टार घ्यायला अजिबात विसरायचं नाही. ऐंशी ते नव्वद दिवसामध्ये भरघोस उत्पादन मिळवून देणार हे जबरदस्त पीक आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.